मृतदेहाचा खच आणि आक्रोश. उत्तर प्रदेशामध्ये 122 भाविकांनी गमावला आपला जीव. उत्तर प्रदेशामध्ये एक मोठी घटना घडली आहे. मंगळवारी ही घटना घडली असून या ठिकाणी एका धार्मिक कार्यक्रमानंतर चेंगराचेंगरी झाली. या चेंगराचेंगरीत 122 भाविकांना आपला जीव गमवावा लागला आहे. एक धार्मिक सत्संग होते. सत्संग झाल्यानंतर सदरची घटना मंगळवारी घडली आहे. नारायण साकार हरी उर्फ भोले बाबा यांचा हा तो कार्यक्रम होता. या कार्यक्रमात झाल्यानंतर ही घटना घडली आहे. उत्तर प्रदेशातील हाथरस जिल्ह्यांमधील ही घटना आहे. मंगळवारी दुपारी ही घटना घडली असून 120 भाविकांनी आपला जीव गमावला आहे. यामध्ये महिला आणि बालकांचा देखील समावेश आहे. उत्तर प्रदेशातील इटा आणि हाथरस या दोन जिल्ह्याच्या सीमेवर सुमारे 40 किलोमीटर अंतरावर फुलराई मुगलगडी येथे साकारहरी बाबांचा शेकडो एकर परिसरामध्ये या धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हा धार्मिक सत्संग कार्यक्रम झाल्यानंतर सदरची घटना घडली आहे. प्राथमिक माहितीनुसार या ठिकाणी भोले बाबांच्या पायाखालची वाळू माती घेण्यासाठी काही भाविक पुढे सरसावले आणि त्यांना पाहून देखील दुसरे भाविक सुद्धा पुढे आले आणि यामुळे या ठिकाणी एक मोठा गोंधळ निर्माण झाला. या गोंधळानंतर या ठिकाणी चेंगराचेंगरी झाली आणि अनेकांचा श्वास गुदमरून या ठिकाणी मृत्युमुखी पडले आहे. यानंतर या ठिकाणी मृतदेहांचा खच आणि आक्रोश मोठ्या प्रमाणात पाहावयास मिळाला होता. मिळेल त्या गाड्या, मिळेल त्या साधनांच्या साहाय्याने मृतदेह आणि जखमी भाविक हॉस्पिटलला घेऊन जाताना दिसत होते. यामध्ये 150 पेक्षा अधिक भाविक या ठिकाणी जखमी देखील झाले आहे. या घटनेची चौकशी सरकार करत असून त्या प्रकारचे आदेश देखील शासनाने दिले आहे. परंतु अनेक ठिकाणी कार्यक्रम होत असताना शासन प्रशासनाने याची खबरदारी घेऊन योग्य ते नियोजन करायला हवं. अशा घटना वारंवार घडत आहे आणि राहतील, याची खबरदारी घेणं गरजेचं आहे. धन्यवाद.